sindhudurg जिल्ह्यात पारंपरिक पिकांच्या शेतीव्यतिरिक्त नवीन आणि आर्थिक फायद्याच्या शेतीकडे एक शेतकरी वळलाय. यामध्ये कुडाळ तालुक्यातील कुंदे येथील प्रगतशील शेतकरी रमेश परब हे झेंडूच्या फुलांची शेती करतायत. यावर्षी तब्बल दहा हजार झेंडू रोपांची लागवड करून गणेशोत्सव काळात त्यांनी तब्बल एक हजार किलो फुलांची विक्री केली आहे. यातून त्यांना लाखो रुपयांचा फायदा झालाय. अजूनही त्यांच्या फार्म हाऊसवर दसरा सणासाठी झेंडू फुलं उपलब्ध आहेत. त्यातूनही जवळपास पाचशे ते आठशे किलो फुलं उपलब्ध होतील. कमी खर्चात अधिक फायदा देणारी झेंडू फुलांची शेती आर्थिक सुबत्तेकडे नेणारी ठरली आहे.
नाव रमेश वासुदेव परब, राहणार कुंदे, भटवाडीत. आणि दोनशे बारा एकर आमची वैयक्तिक जमीन आहे आणि त्याच्यात ही झेंडू लागवड केलेली आहे. दहा हजार यावर्षी रोपं लावलो, गेल्या वर्षी वीस लावली होती आणि त्या झेंडूमुळे आम्हाला तीन ते चार पट उत्पन्न मिळालं. गणपतीला आम्ही दोनशे रुपये किलोने विकली. आता न आता रेट उतरला आहे, सत्तर ऐंशी रुपये किलो आहे समजला. आणि प्रगती शेतकरी आहे. हा झेंडूसाठी चार ते पाच वेळा फवारणी केली पाहिजे, खत पाणी घातलं पाहिजे, तरच ते रोपं मजबूत होतात. दोन महिन्यात येतं, जुलैमध्ये गेली होती. शेती केल्यामुळे ना उत्पन्न भरमसाठ मिळतं, पण नवीन युग आता चालू आहे ना, ते शेतीकडे दुर्लक्ष करतात. शेतीमुळे किती फायदा आहे हे आम्हाला अनुभव आहे. माझं कुटुंब नाही म्हटलं तरी पासष्ट माणसाचं आहे. पासष्ट माणसाचा कुटुंबाला मी माझा वैयक्तिक इथे पती पत्नी आणि एक नोकर आहे इथे समजला, त्याच्यातून उत्पन्न आम्ही काढलेलं आहे.